रुग्णांच्या सेवेसाठी आता गांधीनगरच्या मध्यवर्ती सुरू झाले आहे ओंकार क्लिनिक. डॉक्टर प्रियंका चंद्रलाल हेमनानी, जनरल फिजिशियन, त्यांचं क्लिनिक गांधीनगरमध्ये उघडलेलं आहे. तिथं काय काय उपचार आहेत ते जाणून घेऊया. सर्व आजारांवर उपचार असणार आहेत. सर्व रक्त तपासणी, वाफ देणे, बी पी, रक्तदाब, छातीरोग, हृदयरोग, शुगर, मधुमेह, अस्थमा, स्त्रियांचा आजार, स्त्रियांचे मासिक पाळीचे आजार, मूळव्याध, संधिवात, लहान मुलांच्या तक्रारी, किडनी विकार, लघवी लघवीतील जंतू संसर्ग, सर्दी, अलर्जी, नाक, कान, घसा त्याच्यावर उप उपचार, सर्व त्वचारोग, थायरॉईड ग्रंथीचा आजार, मानसिक आजार, भूक कमी लागणे, उलटी होणे, मळमळणे, ह्या सर्व आजारांवर तुम्हाला प्रॉपर एक औषध देणे हे प्रियंका चंद्रलाल हेमनानी डॉक्टरांचं काम असेल. तर नक्कीच तुम्ही त्यांना व्हिजिट करा.